पार्लमेंटरी डेमोक्रेसी आपल्या देशात आहे. आपले जे पूर्वज होते, ज्यांनी आपली प्राणाची आहुती या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खर्च केली, जे लोक या देशाच्या त्यावेळेच्या संग्रामामध्ये पूर्णत्वास आले, आपले जीवदान त्यांनी दिले, त्याचं नेतृत्व महात्मा गांधींनी केलं. त्यावेळेस महात्मा गांधी आणि आपले थोर सगळे पुढारी यांनी ठरवलं होतं की जेव्हा जेव्हा आम्हाला स्वातंत्र्य मिळेल, जेव्हा आम्हाला स्वातंत्र्य मिळेल, तेव्हा हे राज्य कसं चालायचं? हे राज्य चालायचं कोणा राजाच्या अधिकाराखाली नाही, तर हे राज्य चालायचं लोकांचं. म्हणून अमेरिकेचे अब्राहम लिंकन हे जे प्रेसिडेंट होते, त्यांनी लोकशाहीची व्याख्या केली, for the people, of the people and by the people. लोकांचं राज्य, लोकांसाठी आणि लोकांकरता. आणि म्हणून एवढं मोठं महत्व आपल्या सर्वांना दिलेलं आहे. मेहरबानी करा, आपण बुकिंग करा. आता ठीक आहे, मी फक्त दोनच गोष्टी सांगतो आणि संपवतो. अमित शहाजी आणि आपले पंतप्रधानजी हे दोन गोष्टी जे तुम्हाला कदाचित माहित असतील, पण मला माहित आहे म्हणून सांगतो, आपल्या ज्ञानात भर होईल. 370 कलमाचा उल्लेख करतात. का 370 कलम हे जे आहे आम्ही हटवलं. काय केलं तुम्ही? 370 कलम म्हणजे हटवलं म्हणजे असं कोणती जादूगिरी केली? 370 कलम आपल्या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काश्मीरसाठी एक व्यवस्था केलेली आहे. ते कलम अस्थायी आहे. ते कलम कोणालाही केव्हाही काढता येते. म्हणून यांनी हटवलं म्हणजे आम्ही भयंकर बहादूर केली, हे जे लोकांना सांगतात त्याचा काही अर्थ नाही. हे बघा, जेव्हा आपण स्वतंत्र झालो तेव्हा 500 राज्य जवळजवळ होते, त्यामध्ये काश्मीर एक होतं. इंग्रजांनी देशाला जेव्हा स्वातंत्र्य दिलं तेव्हा काश्मीरला एक वेगळं राज्य म्हणून दिलं. राजा हरिसिंग तिचे प्रमुख होते आणि शेख अब्दुल्ला जे आहेत याचे वडील शेरे अब्दुल्ला खान हे त्याचे प्रमुख होते. त्यावेळेस 1948च्या पूर्वार्धामध्ये पाकिस्ताननं काश्मीरवर आक्रमण केलं आणि काश्मीरवर आक्रमण केल्यानंतर तिथल्या राजांनी आपल्या सरकारला विनंती केली की आमच्या मदतीला या, आणि आमच्या मदतीला या. पंडित नेहरू जेव्हा जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री होते, त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा तर आम्ही तुम्हाला मदत करतो. त्यावेळेसचा करार आहे, 548 साली करार झाला की आम्ही तुमच्या सामील होतो, आम्हाला फक्त स्वतंत्र थोडे अधिकार द्या. ते अधिकार म्हणजे 370 कलम.
370 कलम आणि त्या कलमाचा अर्थ होतो की जेव्हा केव्हा सरकारला असं वाटेल की हे राज्य आपल्यात विलीन करून घ्यायचं, अध्यक्ष आहे, प्रेसिडेंट याला अधिकार आहे. आता फक्त त्याच्यात एकच अड आहे, सांगतो मी संपवतो की काश्मीरचे संविधान जे आहे त्या समितीने त्याला होकार दिला पाहिजे. मोदीजीने काय केलं, 2018 मध्ये ते संविधान संपवून टाकलं आणि 2019 मध्ये ठराव घेतला का काश्मीर is integral part 370 remove. असं हे अशी चालबाजी आहे. आणीबाणी आणीबाणी तसं सांगतात. आणीबाणीमध्ये तर आणखीच प्रकार आहेत. आता.